नमस्कार मित्रांनो, आज आणलाय पाला. ही मच्छी आहे ना पावसाळ्यामध्ये मिळते आणि अप्रतिम चवीला लागते. पाला आणि करली म्हणाल ना तर काटे भरपूर असतात, पण खाण्यासाठी आहा. त्याच्यामध्ये आहे गाबोळी. पाल्याच्या ना गाबोळीला खूप भाव असतो आणि गाबोळी बघा किती छान अख्खी काढली आहे. मी कापून आणली होती करली, सॉरी पाला. त्याच आज मी जो पाला बनवते ना तो एक वेगळ्या पद्धतीने बनवते. साहित्य घेतले लसूण, मिरची, अद्रक आणि कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहेत आणि इकडे घेतलाय पालक. कढईमध्ये पाणी ठेवलंय आणि थोडंसं पाणी गरम झालं ना की हे मी पालक जो घेतलाय साफ करून, हा मी साफ धुवून साफ करून घेतलेला आहे, कसा बॉईल करून घेणार आहे. आपला पालक होईपर्यंत आहे ना मी हा हिरवा मसाला तयार करून घेते. मग आपलं पाणी तर चांगलं उकळलेलं आहे. आता जे पालक घेतलाय मी तो पालक मी याच्यामध्ये हलकासा बॉईल करून घेते. बघा आपला हिरवा मसाला तयार झालेला आहे. हा जो पाला आहे ह्याला अगोदर थोडीशी हळद लावून घेते. बघा हलकीशी हळद लावून झालेली आहे. आता जो हिरवा मसाला केलाय ना तो हिरवा मसाला याच्यात थोडासा टाकते. पालक सुद्धा बघा आपला छान तयार झालाय. गॅस बंद करते आणि थंड होऊन देते. आता हे सगळं आहे ना ह्याला छान लावून घेते. मी अर्धा पाला फ्राय करणार आहे आणि अर्धा पाला वेगळाच बनवणार आहे. पाला मी पालकमध्ये घेतलाय ह्याचं एवढंच कारण आहे की मच्छी आपल्या मुलांच्या किंवा घरच्यांच्या पोटात जाते, भाजी जात नाही, म्हणून मी आज पालकमध्ये बनवते. माझी आयडिया तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा.
मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थंड झाल्यानंतर बारीक करून घेते. मित्रांनो, पालक मी छान बारीक करून घेतलेला आहे. अगोदर आहे ना यातले फ्रायसाठी पीस मी बाजूला काढून घेते. मी आहे ना याला पालकमध्ये बनवणार आहे आणि ह्याला फ्राय करणार आहे. अगोदर आहे ना मीठ टाकून घेते, फ्रायचं सुद्धा मीठ टाकून घेते, घरगुती मसाला टाकते, इकडे फ्रायला सुद्धा घरगुती मसाला टाकते आणि मी जी गाबोळी घेतली आहे ना त्या गाबोळीला सुद्धा घरगुती मसाला टाकून घेते. चवीनुसार मीठ आणि गाबोळीवरती थोडंसं तेल टाकते. गाबोळीला एक बाजूला करून ठेवते. हे बघा, हे छान लावून झालेलं आहे. एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवते आणि हे जे फ्रायसाठी घेतले त्यालाही छान लावून एक पाच मिनिटं का होईना आपण बाजूला ठेवून देते. बघा, पाच मिनिटं झालेली आहेत. थोडंसं कोकम घेतलंय, कोकम टाकते आणि जो पालक घेतला होता बारीक करून तो पालक टाकते याच्यामध्ये. थोडासा पालक फ्रायसाठी ठेवून देते कारण मला तो फ्रायच्या मच्छीला सुद्धा लावणार आहे मी आज. आणि आता हे छान याला मिक्स करून घेते. फ्राय मच्छीला सुद्धा आहे ना पालक लावून मस्त फ्राय करणार आहे. बऱ्यापैकी तेल टाकते. तेल बघा छान तापलेलं आहे. लसूण टाकते आणि जो पाला आहे ना तो आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
बघा आपला पाला छान टाकून झालेला आहे. वरच्यावर हलवून घेते फक्त आणि मंद आचेवर ठेवून देते. बघा पाच मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया आणि हलक्या हाताने हलवून घेऊया. परत एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते आणि मग गॅस बंद करते, कारण मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही. बघा हे जे पालक लावलेली जी मच्छी आहे, मी आहे ना रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतले आणि हे मी करूनच ठेवते, कारण घाईच्या वेळेला उपयोगी येतं. हे छान याला लावून घेते. गाबोळीला जे मॅरिनेट करून ठेवलं होतं त्याला सुद्धा आहे ना हा पालकचा मसाला लावून घेते. गाबोळी सुद्धा छान रव्यामध्ये कोट करून घेते. बघा गाबोळी लावून जो मसाला राहिला होता हा मसाला टाकणार नाहीये, हा मसाला मी रशासाठी वापरणार आहे. हलक्या हाताने आहे ना मच्छी फक्त हलवून घ्यायची, म्हणजे खाली चिकटणार नाही. झाकण काढून बघूया. बघा मंद आचेवर ठेवलं होतं, किती छान तयार झाली आहे. गॅस बंद करते. बघा एक बाजूनी मच्छी छान फ्राय झालेली आहे, पलटी करून घेते. गाबोळी आपल्याला अगदी हलक्या हाताने फ्राय करायची आहे.
मित्रांनो, पालकमध्ये बनवलेली ही चटपटीत पाला मच्छी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि इकडे चटपटीत अशी गाबोळी आणि बघा क्रिस्पी आहे पण कडक नाही. खोलून दाखवते मी तुम्हाला किती छान पाला फ्राय झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितलाच आहे आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.